किती ग छळीसी राणी तू मजसी, किती ग छळसी राणी तू मजसी, घायाळ जीवासी वादळी लोटीसी. मी तुझा दिवाणा तू माझी प्रेयसी, मी तुझा दिवाणा तू माझी प्रेयसी, माझ्या ग जीवाशी काशी खेळसी, काशी खेळसी, काशी खेळसी. लाजून हसशी बोलून लाजसी, दूर दूर जाशी वळून पाहसी, मान वेळावूनी बटा उडवीसी, किती ग फेकीसी मदन बाणासी. मी तुझा दिवाणा तू माझी प्रेयसी, माझ्या ग जीवाशी काशी खेळसी, काशी खेळसी, काशी खेळसी. तुझ्या ग जवळी यौवनाची वस्ती, कमनीय बांधा तारुण्याची मस्ती, नागिण सोनेरी सळ सळे जशी, तशी तू चालसी बघून आम्हासी. मी तुझा दिवाणा तू माझी प्रेयसी, माझ्या ग जीवाशी काशी खेळसी, काशी खेळसी, काशी खेळसी. किती ग लाघवी बोलसी वागसी, नजरे मधुनी अमृत ओतीसी, तुझे झालो आम्ही घेई हृदयाशी, प्राण हा हजर तुझ्या पायापाशी. मी तुझा दिवाणा तू माझी प्रेयसी, माझ्या ग जीवाशी कशी खेळसी, कशी खेळसी, कशी खेळशी. आता नको दुरी ये ना ग जवळी, आठवण तुझी जीव माझा जाळी, डोळे आतुरती तुला बघण्यासी, नजर झाली ग पार वेडी पेशी. मी तुझा दिवाणा तू माझी प्रेयसी, माझ्या ग जीवाशी काशी खेळसी, काशी खेळ, काशी खेळसी, काशी खेळसी. आम्ही ना निकामी नाही कुचकामी, नाही कुचराई ठरविल्या कामी, कुळ खानदानी जवान धाडसी, जपेन निष्ठेनी आमुल्या प्रेमासी. येऊनी सदनी घालीन मागणी, नेईन मानानी पालखी मधुनी, प्रेमाने राहूया राजा आणि राणी, जीव हा गुंतला प्रिये तुझ पासी. मी तुझा दिवाणा तू माझी प्रेयसी, माझ्या ग जीवाशी काशी खेळसी, काशी खेळसी, काशी खेळसी. किती ग छळीसी राणी तू मजसी, किती ग छळीसी राणी तू मजसी, घायाळ जीवासी वादळी लोटीस. मी तुझा दिवाणा तू माझी प्रेयसी, माझ्या ग जीवाशी काशी खेळशी, काशी खेळशी, काशी खेळशी, काशी खेळशी.